आज आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की सकाळी काल जे अधिवेशन आमचं संपलं त्या अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या प्रमुखांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि महिनाभर जे अधिवेशन चालू होतं त्याच्यावर अनेक गोष्टी त्यांनी पत्रकार परिषदेमधून सांगितल्या. पण पत्रकार परिषद बघितल्यानंतर दोन गोष्टी तुमच्या प्रामुख्याने लक्षात आल्या असतील. त्या पत्रकार परिषदेमध्ये माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांवर टीका होती आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आमच्या शिवसेनेचे मुख्य नेता एकनाथ शिंदे साहेबांवर टीका होती. आणि त्याच्यात थोडाफार त्या संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी यांच्यामध्ये कुठेतरी विस्तव टाकण्याचा प्रयत्न देखील त्या पत्रकार परिषदेमध्ये होता. मला सुरुवातीलाच सांगितलं पाहिजे की माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची दोस्ती ही अतूट अशी आहे. त्याच्यामुळे कोणीही किती विस्तव त्याच्यामध्ये बालिशपणाने टाकण्याचा प्रयत्न केला तर त्यांची दोस्ती तुटणार नाही, हे निर्विवाद सत्य आहे. आणि दोनशे सदतीस आमदार निवडून आल्यानंतर अशा पद्धतीनं बोलणं मला असं वाटतं ही राजकीय अपरिपक्वता आहे. ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी साहेबांच्या सौगात ए मोदी या उपक्रमावर बोललं गेलं, एकनाथ शिंदे साहेबांचा उल्लेख हा नेहमीप्रमाणे करण्यात आला, परंतु काही मंडळींना अजूनही कळलेलं नाही की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नक्की शिवसेना ही कोणाची आहे आणि शिव-, शिवसेना खरी कुठची आहे हे सुप्रीम कोर्टानं सिद्ध केलं, निवडणूक आयोगानं सिद्ध केलंय. पण जी लोक सांगत होती आम्हाला की मतदारांच्या दारात जाऊन तुम्ही मतं मागा मग कळेल शिवसेना कोणाची आहे, त्या मतदारांनी देखील उत्तर दिलं की वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे घेऊन जाणारी धनुष्यबाणाची शिवसेना ही मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांची आहे आणि त्या धनुष्यबाणाच्या शिवसेनेवर महाराष्ट्रातल्या जनतेनं प्रेम केलं. आम्ही ऐंशी जागा लढलो, साठ जागा आम्ही जिंकलो. युबीटी शंभर जागा लढली, वीस जागा त्यांनी जिंकलं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की जनतेच्या दरबारामध्ये देखील, जनतेच्या न्यायालयामध्ये देखील जनतेनं, महाराष्ट्रातल्या मतदारांनी आणि जनतेनं हे शिक्कामोर्तब केलं की शिवसेना ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्याच नेतृत्वाखाली चालते आणि त्याच शिवसेनेला आमचा पाठिंबा आहे, हे पुन्हा एकदा महाराष्ट्रातल्या जनतेनं आणि मतदारांनी सिद्ध केलं. तरी काही लोकांच्या ते पचनी पडत नाही. काही लोकांची परिस्थिती, आपण शाळेमध्ये शिकलोय तेलही गेलं, तुपही गेलं आणि हाती राहिलं धुपाटणं. धुपाटणं देखील यांच्या हातात राहिलेलं नाही, कारण हे सगळं आता काँग्रेसच्या तालावर नाचतात आणि काँग्रेसमय ही युबीटी झालेली आहे, हे माझ्यापेक्षा तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि म्हणून ज्या वंदनीय बाळासाहेबांनी सांगितलं होतं की काँग्रेस बरोबर जाण्याची वेळ येईल तेव्हा मी शिवसेना बंद करीन, अशा काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसण्याचा काही लोकांनी निर्णय घेतला, ही खऱ्या अर्थानं गद्दारी आहे. त्याच्यामुळं माननीय शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांनी जो उठाव केलेला होता, जो निर्णय घेतलेला होता, हा महाराष्ट्रातल्या जनतेच्या पचनी पडला, मतदारांच्या पचनी पडला. म्हणून आमचे शिवसेनेचे ऐंशी पैकी साठ उमेदवार हे निवडून आले, त्याची देखील काही लोकांनी नोंद घेतली पाहिजे. आनंदाचा शिधा जसा आम्ही देत होतो तसा आता मुस्लिम बांधवांना आणि भगिनींना ज्या पद्धतीनं सौगात ए मोदी हा एक उपक्रम चालू करण्याचा निर्णय घेतलाय, त्याच्यामुळे पुन्हा एकदा काही लोकांचं हिंदुत्व जागृत झालेलं आहे. काही लोकांनी याच्यावर टीका टिप्पणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण एक स्पष्ट आहे, शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेबांनी जी शिकवण शिवसेनेच्या शिवसैनिकांना घालून दिलेली आहे ती अशी आहे की देशावर प्रेम करणारा, देशासाठी झटणारा आणि देशासाठी वाटेल ते करणारा जर मुसलमान असेल तर तो या देशात राहण्याला पात्र आहे, त्याचं आम्ही समर्थन करतो, त्याच्या मागे आम्ही ठामपणानं उभं राहतो. ही भूमिका वंदनीय बाळासाहेबांनी घेतलेली होती. म्हणूनच साबीर शेखांसारखा एक मुस्लिम समाजाचा कार्यकर्ता महायुतीच्या सरकारमध्ये कामगार मंत्री म्हणून काम करत होता आणि तीच भूमिका पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांची आहे. त्याच्यामुळे त्या भावनेतनं जातीपातीचं राजकारण न करता प्रत्येकाच्या जाती धर्माच्या घरामध्ये सण अतिशय चांगल्या पद्धतीनं साजरा झाला पाहिजे, ही भूमिका जर पंतप्रधानांनी घेतली असेल तर त्याच्यामुळे देखील काही लोकांच्या पोटामध्ये पोटशूळ उठलेला आहे. आणि तो का उठलाय तर त्याच नरेंद्र मोदी साहेबांबद्दल, देवेंद्रजी फडणवीस साहेबांबद्दल, एकनाथ शिंदे साहेबांबद्दल जो फेक नरेटिव्ह सेट करून मुस्लिम बांधवांची, भगिनींची मतं जी घेतली होती ती या उपक्रमामुळे परत जातील की काय ही शंका निर्माण झाल्यामुळं अशा पद्धतीचा जातीयवाद निर्माण करण्याचं काम हे युबीटी शिवसेनेकडनं होतंय, याची देखील दखल महाराष्ट्रानं घेतलेली आहे. आणि म्हणून मला मुस्लिम बंधूंना भगिनींना देखील विनंती करायची आहे की ज्या पद्धतीनं निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीचा एक वेगळ्या पद्धतीचा अपप्रचार करून त्या गैरसमजाला ही सगळी मंडळी बळी पडलेली होती, आज त्यांचं देखील जीवन, त्यांचा देखील सण साजरा करण्यासाठी नरेंद्र मोदी साहेबांनी जो निर्णय घेतलाय त्याचं आम्ही सगळ्यांनी स्वागत केलंय. परंतु याचा अर्थ असा नाही की जो पाकिस्तानी धार्जिना आहे, जो पाकिस्तानचे झेंडे फडकवतो, जो पाकिस्तानची भाषा करतो, जो पाकिस्तानचं समर्थन करतो, अशा व्यक्तीबद्दल आम्ही समर्थन करण्याचा प्रश्नच येत नाही. त्याच्यामुळे जे काय आज पत्रकार परिषदेमधनं या उपक्रमाच्या बाबतीत नरेंद्र मोदी साहेबांवर जी टीका केली गेली ती मला असं वाटतं की लोकशाहीला धरून नाही. काही लोक सांगतात की आम्ही लोकशाही मानत नाही, काही लोक सांगतात की आम्ही घरं पाडतो.
आम्ही घरं पाडतो, शिवसैनिकांनी काहीतरी तो स्टुडिओ फोडला, अशा गोष्टी सांगत असताना काही लोक सोयीस्कररित्या विसरतात की कंगना राणावतचं घर पाडण्यासाठी जो जेसीबी पाठवला होता तो कोणी पाठवला होता? नारायण राणे साहेब काहीतरी अपशब्द बोलले असं दाखवून त्यांना अटक कोणी केली होती? तुमच्यातलेच एक पत्रकार आहेत, त्यांना देखील अटक कोणी केली होती? असं पत्रकारांना ज्यांनी अटक केली, राजकारण्यांचा सूड उगवण्यासाठी अटकेपर्यंत जी लोक गेली, अशा लोकांनी लोकशाही शिंदे साहेबांना, शिवसेनेला, भाजपला आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीला शिकवण्याची काही आवश्यकता नाही. साधं उदाहरण आहे, इकडे क्राईम वाढला, तिकडे क्राईम वाढला, असं झालं तसं झालं, उद्योग बाहेर निघून गेले. एक प्रश्न मी वारंवार गेली दोन वर्ष विचारतोय की मुकेश अंबानींच्या घराखाली जे जिलेटिन ठेवण्यात आलं, म्हणजे जो बॉम्ब ठेवण्यात आला, तो ठेवणारा अधिकारी सचिन वाझे याला नोकरीमध्ये परत कोणी घेतलं? त्याच्यावर कोण बोलत नाही. त्याच्यावर शंभर कोटी रुपये वसुलीची जबाबदारी कोणी टाकलं? त्याच्यावर कोण बोलत नाही. त्याच्यामुळे हे सगळं जे केलेली कृत्य आहे ती काय फुसली जाणार नाही आणि ती फुसावी म्हणून जर कोण पत्रकार परिषद घेत असेल तर जनतेनं शिवसेना ही वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराचीच असली पाहिजे म्हणून ऐंशी पैकी साठ आमदार हे आमचे निवडून दिलेले आहेत. आणि म्हणून सारखी टीका करायची, त्याच्यानंतर शेतकऱ्यांसाठी काही केलं नाही, शेतकऱ्यांसाठी काही दिलं नाही, कांद्याचा प्रश्न कोणी सोडवला? अधिवेशनामध्ये प्रत्येक आयुधावर चर्चा झालेली आहे, शेतकऱ्यांवर चर्चा झालेली आहे. एकवीसशे रुपयाच्या महिला भगिनींच्या काहीतरी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेवर चर्चा झाली. शेवटी आपण जे पाच वर्षाचं काही काम ठरवतो अजेंड्याच्या रूपाने, पाच वर्षामध्ये पूर्ण करायचं असतं. आणि म्हणून काल देखील मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्र्यांनी शिंदे साहेबांनी सांगितलं की जी जी कमिटमेंट महाराष्ट्राच्या जनतेला, मतदारांना आम्ही केलेली आहे ती आम्ही पाच वर्षामध्ये पूर्ण करणार आहोत. त्याच्यासाठी आम्हाला सल्लागाराची आवश्यकता नाही. त्याच्यामुळे जे आपण करू शकलो नाही ते शासनानं केलंय हे देखील ज्यांना कळत नाही ते आज आमच्यावर टीका करायला लागलेले आहेत. या पंधराशे रुपयाला अडचण करण्याचं काम हे काँग्रेसच्या एका पुढाऱ्याच्या पीएनं केलं कोर्टात जाऊन, हे देखील तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे महाविकास आघाडी पूर्ण माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या विरोधामध्ये होती. ती योजना महिला भगिनींपर्यंत पोचू पोचू नये यासाठी ते प्रयत्न करत होते. ठार मारण्याची धमकी असताना त्यांची सिक्युरिटी काढण्याचा ज्यांनी निर्णय घेतला त्यांनी लोकशाहीचं अस्तित्व काय आहे किंवा संविधानाबद्दल आम्हाला शिकवण्याची अजिबात गरज नाही. आणि म्हणून मला एवढंच सांगायचं आहे की जे अधिवेशन पार पडलं हे महाराष्ट्राच्या हिताचं पार पडलं, महाराष्ट्राच्या प्रत्येक घटकाला न्याय देणारं हे अधिवेशन होतं. ज्यांनी अधिवेशनात येऊन कामकाजातच सहभाग घेतला नाही किंवा जे फक्त दुसऱ्यावर टीका करण्यासाठी आणि तुमच्या समोर पोडियमवर येऊन टीका करण्यासाठी सभागृहामध्ये होते, त्यांनी एकनाथ शिंदेना विधानसभेतल्या किंवा देवेंद्रजींना विधानसभेतल्या कामकाजाची आठवण करून देण्याची काही गरज नाही. त्याच्यामुळं काही लोकांनी पहिल्यांदा तासन तास विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेमध्ये येऊन बसलं पाहिजे. विधानसभेच्या हिरव्या पुस्तकाचा, लाल पुस्तकाचा अभ्यास केला पाहिजे. त्याच्या आयुधामधनं महाराष्ट्राच्या जनतेसाठी काही विधानसभेमध्ये चर्चा केली पाहिजे. फक्त पत्रकार परिषदेमध्ये चर्चा करणं म्हणजे विधानसभेतली चर्चा आहे असं जनता ग्राह्य मानत नाही, हे देखील काही लोकांनी समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून मला एकच सांगायचं की जे अधिवेशन झालं ते मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या, एकनाथ शिंदे साहेबांच्या आणि अजितदादांच्या नेतृत्वासाठी नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या हिताचं झालेलं आहे आणि महाराष्ट्राला पुढे नेणारं झालं. मराठीमध्ये ना, मराठी मराठी
आजही त्यांना लागते आहे, जे सोडून गेले ते देखील बाळासाहेबांचा पुतळा.
मला जी माहिती आहे आणि मला जे माहित आहे, वंदनीय बाळासाहेबांचा विचार हा एकापुरता किंवा एका कुटुंबापुरता मर्यादित नव्हता. वंदनीय बाळासाहेब हे लाखो शिवसैनिकांचं आराध्य दैवत होतं, महाराष्ट्राचं एक भूषण होतं. त्याच्यामुळं त्यांना आदर्श मानण्याचा अधिकार हा एका कुठच्या व्यक्तीला असू शकत नाही. आम्ही तर माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली बाळासाहेबांचा विचार हा पुढे घेऊन जातोय, आनंद दिघे साहेबांचा विचार पुढे घेऊन जातोय. त्याच्यामुळे यामध्ये आम्ही बसत नाही. मला असं वाटतं की ज्यांनी काँग्रेस बरोबर युती केली त्यांना हे लागू पडतं की त्यांनी वंदनीय बाळासाहेबांचा फोटो किंवा पुतळा लावू नये.
सौगात मोदी गोष्ट त्यांनी सांगितली की सौगात सत्ता आहे, सौगात मोदी.
मी त्याचं देखील तुम्हाला कारण सांगितलं की महत्वाचा मुद्दा कसा आहे, आम्ही विरोधात आहोत, परंतु मोदी साहेबांनी जो निर्णय घेतला तो जसं प्रत्येक जाती धर्मामध्ये गरीब बंधू भगिनी आहे तसं मुस्लिम समाजामध्ये देखील आहे आणि त्यांचा सण देखील अतिशय आनंदामध्ये व्हावा म्हणून तो घेतलेला अतिशय योग्य निर्णय.
सध्या काही अस्वस्थ सध्या काही अस्वस्थ आरोप आहे त्यांना मुख्यमंत्री पदाचा कोण कुठला आहे उद्धव ठाकरे यांनी.
मला तर असं वाटतं की मगाशी मी सांगितलं की देवेंद्रजी, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा हे एकत्र येऊन काम करतायत. देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत आणि दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणून काम करतायत. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून तर ऐतिहासिक काम करून दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे कुठच्याही पदासाठी कोण कुठे भांडत बसलेलं नाही. परंतु काही लोक अजूनही पदावरनं आपण उतरलोय याची जाणीव त्यांना राहिलेली नाही. मला असं वाटतं की शिंदे साहेबांनी स्वतः नरेंद्र मोदी साहेबांना आणि अमित शहा साहेबांना फोन करून सांगितलं की तुम्ही जो निर्णय घ्याल तो मला मान्य आहे. त्याच्यामुळे सत्तेसाठी एकनाथ शिंदे साहेब खुर्चीला चिकटून बसणारे नाहीत हे त्यांनी नुसतं महाराष्ट्राला नाही तर अख्ख्या देशाला दाखवून दिलेलं आहे. आणि देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेबांमधलं जे बॉन्डिंग आहे ते कोणीही विस्तव टाकण्याचा प्रयत्न केला तरी ते बाजूला होऊ शकत नाही, हे निर्विवाद सत्य आहे.
विरोधी पक्ष नेत्याबाबतचा निर्णय या अधिवेशनाने घेतला नाही. त्यासाठी टक्केवारी सरकार पक्ष सांगतोय तशी टक्केवारी कुठेही नमूद केली जात नाही.
याचं उत्तर मला असं वाटतं की काल विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर साहेबांनी आपल्या सगळ्यांना दिलेलं आहे. पण मला वैयक्तिक असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी शिवसेना युबीटीला माहिती होत्या. भास्कर जाधव हे अतिशय सिनियर लीडर आहेत, ते आक्रमक आहेत, ते एका वेगळ्या विचारानं त्यांची भूमिका मांडतात आणि ते जर नाराज झाले विधानसभेच्या अधिवेशनामध्ये तर आपण अडचणीत येऊ शकतो असं समजून युबीटीचे विधान विधानसभेतील विरोधी पक्षनेते हे भास्कर जाधव साहेब आहेत असं त्यांना पत्र देण्यात आलं. ह्या अधिवेशनापुरतं त्यांना देखील माहित होतं पत्र देणाऱ्यांना की ही प्रोसिजर कदाचित अडचणीची होऊ शकते, याला कायदे कानून सगळे बघून ते अध्यक्ष किंवा विरोधी पक्षनेते करावे लागतात. हे पत्र देणाऱ्यांना देखील माहिती होतं आणि मला असं वाटतं की हे पत्र देऊन त्यांनी भास्कर जाधव साहेबांना फसवलेलं आहे. आणि काल राहुल नार्वेकरनी सांगितलं की जे पत्र आलं त्या पत्राचा सविस्तर विचार करून कायदेशीर जे काय होईल ते आम्ही करू.
किरण नगर मात्र सोलापूरकर
सर, याला जोडून विचारतो याला जोडून विचारतो जे विधिमंडळ सूत्रांनी जी माहिती समोर आलेली आहे, ज्या पत्राचा उल्लेख ऑन रेकॉर्ड भास्कर जाधवांनी केला, असा असा कुठलाही दावा त्या पत्रामध्ये विधिमंडळाने केलेला नाही. दहा टक्के संख्याबळा संदर्भाचे अट नाही असं भास्कर जाधव म्हणत होते. दुसरी महत्वाची गोष्ट, फक्त शिवसेनेकडून पत्र आलेलं आहे, महाविकास आघाडीच्या कुठल्याही पक्षांकडून त्यांच्या नावाला समर्थन पत्र आलं नाही असं विधिमंडळाने सांगितलं.
नाही, विधिमंडळाने हे सांगितलं असेल तर तो विधिमंडळाचा भाग आहे. खरं तर महाविकास आघाडी किंवा एका पक्षाचा विरोधी पक्ष नेता करायचा की महाविकास आघाडीचा करायचा हे सगळे निर्णय हे विधानसभेचे अध्यक्ष करणार आहेत, त्याच्यावर त्यांनी उत्तर देखील दिलंय. पण मी माझं एक मत सांगितलं तुम्हाला की विधानसभेच्या अधिवेशनाच्या अगोदर ज्या पद्धतीनं काही गोष्टी भास्कर जाधव साहेबांनी मांडल्या होत्या प्रामुख्यानं प्रखरतेनं, ती प्रखरता कमी होण्यासाठीच हे युबीटीनं पत्र भास्कर जाधव साहेबांच्या समाधानासाठी दिलं, हे माझं मत आहे.
अध्यक्षांच्या प्रतिक्रियेशी तुम्ही सहमत आहात का? त्यांनी असं म्हटलेलं आहे की नावाची शिफारस करायला जर एखादा पक्ष चार महिने घेत असेल तर नियमांचं वाचन करण्यासाठी आणि अध्ययन करण्यासाठी सुद्धा आम्हाला वेळ लागू शकतो.
विधानसभेचे अध्यक्ष हे एक वेगळी संस्था आहे, आम्ही मंत्री म्हणून काम करतो ही वेगळी संस्था आहे. त्याच्यावर विधानसभेच्या अध्यक्षांनी विधानसभेच्या कामकाजाबद्दल जर काही उत्तर दिलं असेल तर त्याच्यावर मी उत्तर देणं योग्य नाही.
सर, दिशा सालियन
या प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे सालियन असेल किंवा मग सुशांत सिंग राजपूत प्रकरण असेल, आदित्य ठाकरेवरती आरोप झाले, मात्र तपास यंत्रणा असेल किंवा क्लोजर रिपोर्ट असेल आणि कालचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट असेल, त्यामध्ये कुठेही असे पुरावे नाही आले की आदित्य ठाकरे हा आरोपी आहे. कालच्या पोस्टमॉर्टम मध्ये देखील अं, दिशा सालियनवरती बलात्कार झाला नाही असं देखील अं, समोर आलेलं आहे.
याला
मात्र विरोधक असं म्हणतात की सत्ताधारी फक्त नाव खराब करायला आदित्य ठाकरेंचं नाव वापरत आहे. तुम्ही कसं बघता या सर्व गोष्टीकडे? रिपोर्ट असेल, सीबीआय
एक लक्षात घ्या, याबाबत
याला तुमचं त्या
नाही, याच्यामध्ये मी काल देखील सांगितलं भूमिका काय आहे. याच्यामध्ये दिशा सालियन यांच्या वडिलांनी माझ्या माहितीप्रमाणे पिटिशन हायकोर्टामध्ये दाखल केले. त्यांच्याकडे जे काही एव्हिडन्स असतील, त्यांच्याकडे जे काही पुरावे असतील त्यांनी ते कोर्टामध्ये सादर केले असतील किंवा करणार असतील. ते सादर केल्यानंतर सन्माननीय न्यायालय जे इन्स्ट्रक्शन सरकारला देईल त्या पद्धतीने सरकार काम करेल. आज रिपोर्ट कुठचा आला त्याच्यावर मी बोलणं योग्य नाही, कारण कोर्ट मॅटर आहे. आज मागचा अहवाल काय होता याच्यावर मी बोलणं योग्य नाही, कारण कोर्ट मॅटर सुरू आहे. आणि जे वडिलांनी तिच्या सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये तथ्य असेल आणि त्यांच्याकडे पुरावे असतील तर ते कोर्टामध्ये सादर करतील.
उद्धव ठाकरे यांनी आज पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये ते म्हटलंय की
शिवसेनेच्या आमदारांकडून आदित्य ठाकरेच्या अ, राजीनाम्याची मागणी केली जाते. नैतिकतेच्या आधारावर तो राजीनामा दिला गेला पाहिजे. शिवसेनेच्या आमदारांची मागणी.
याच्यामध्ये काय म्हटलं गेलं की ज्यावेळी अनेक मंत्र्यांच्या बाबतीमध्ये, अनेक आमदारांच्या बाबतीमध्ये असं काही गोष्टी घडल्यानंतर नैतिकता पुढे येते, मग आता ती नैतिकता कुठे गेली हा सांगण्याचा आमच्या आमदारांचा उद्देश आहे.
आरुषी तलवार प्रमाणे तुम्हाला वाटतं सीबीआयचा क्लोजर रिपोर्ट जो आहे तो जर निकाल आणि पुढे संपू शकतात तर वेगळं सत्य बाहेर येऊ शकतं.
मी काय सांगितलं की आपण ह्या प्रकरणावर जास्त चर्चा करण्यापेक्षा मी स्पष्ट माझं मत सांगितलं की या बाबतीमध्ये तिच्या वडिलांनी कोर्टामध्ये जे काही एव्हिडन्स दिलेले आहेत किंवा जे काही पुरावे दिलेले आहेत त्याच्यावर न्यायालय निर्णय करेल आणि न्यायालय निर्णय केल्यानंतर ज्या दिवशी न्यायालयाचा निकाल लागेल त्याच्यानंतर आपण बोलू ना.
उद्धव ठाकरे यांनी आज पत्रकार परिषद घेतली.
कोरटकरला पकडले, मात्र सोलापूरला अद्याप पकडला नाही.
हा,
कोरटकरला पकडलंय, मात्र सोलापूरला अद्याप पकडलं नाही. सोलापूर सोलापूर राहुल सोलापूर.
आपण जर सिक्वेन्स बघितले सगळ्या ह्याच्यातले तर राहुल सोलापूरकर असतील, तो कोरटकर असेल किंवा अन्य कोण असेल, अबू आझमी असतील, कोणीही कुठच्या पक्षाचा जरी असला आणि तो छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करत असेल, तो छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करत असेल आणि औरंगजेबाचं उदात्तीकरण करत असेल तर त्याच्याशी शिवसेना किंवा कुठचाच महाराष्ट्रातला नाही भारतातला नागरिक सहमत होणार नाही, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे हीच भूमिका घेतली जाईल. राहुल सोलापूरकरांच्या बाबतीमध्ये जो काही प्रसंग घडला त्याच्यानंतर तातडीनं माझ्या माहितीप्रमाणे राहुल सोलापूरकर हे प्रसारमाध्यमांच्या समोर आले होते आणि त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली होती. आता त्यांची भूमिका स्पष्ट केल्यानंतर बाकीच्यांची भूमिका काय आहे याच्यापेक्षा त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. कोरटकरच्या बाबतीमध्ये काय झालं? कोरटकरच्या बाबतीमध्ये जो फोन केला गेला तो फोन त्यांनीच केला केलेला होता ही ज्यावेळी खात्री झाल्यानंतर त्यांच्यावर गुन्हा रजिस्टर झाला.
गुन्हा रजिस्टर झाल्यानंतर ते अटकपूर्व जामीनसाठी गेले आणि अटकपूर्व जामीनची हायकोर्टामध्ये केस ज्या दिवशी होती त्याच दिवशी त्यांना अटक झाली. त्याच्यामुळे मला असं वाटतं की उगाच कुठच्या तरी गोष्टीचं कोणी भांडवल करू नये. माझं फक्त एकच म्हणणं आहे की जे औरंगजेबाची हत्या ही काही पुस्तकांमध्ये वाचून झाली असं सांगणारे हुसेन दलवाईंसारखे आहेत, ते हुसेन दलवाईंचं म्हणणं योग्य आहे की अयोग्य आहे हे युबीटीच्या पदाधिकाऱ्यांनी सांगावं. कारण माझ्याकडे पूर्ण आता मी तो मुद्दाम त्याची झेरॉक्स काढली, म्हणजे कशा पद्धतीनं जातीयवादाचं विष पेरलं जातं त्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे की असं म्हणायचं आहे की छत्रपती संभाजी महाराजांची जी हत्या झाली, छत्रपती संभाजी महाराजांचे जे हाल करण्यात आले, हे औरंगजेब आपल्याच लोकांकडनं शिकला असं म्हणण्याचा त्यांचा उद्देश आहे. म्हणजे किती जातीयवाद काही लोक फैलावत आहेत हे त्याच्यामध्ये आपण बघावं. आणि मी ते पूर्ण पुस्तक वाचलं जरी नसलं तर काही त्यातले पॅराग्राफ वाचण्याचा प्रयत्न केलाय, तिथं त्याच्यामध्ये असं काही लिहिलेलं नाही. परंतु आपल्या धर्मामध्ये आपल्या समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न जर काही करत असतील तर त्यांनी देखील योग्य वेळी थांबलं पाहिजे असं माझं मत आहे.
उद्धव ठाकरेंनी आज पत्रकार परिषद घेतली. एकनाथ शिंदे यांना पुन्हा एकदा त्यांनी गद्दार असा उल्लेख केला आणि एस एन जी या शब्दाचा वापर उद्धव ठाकरे एस एन जी एकनाथ संभाजी शिंदे यांचा अधिवेशन त्यांनी सांगितलं.
कसला कसल्या शब्दाचा वापर
दोन ते तीन वेळा
मी सांगू का? गेली तीन वर्ष माननीय एकनाथ शिंदे साहेबांवर वाटेल त्या भाषेमध्ये ही मंडळी टीका करते. जर जनतेला हे पटलं असतं तर आमचे वीस निवडून आले असते आणि त्यांचे ऐंशी निवडून आले असते. त्यांचे शंभर पैकी वीस निवडून आलेत, आमचे ऐंशी पैकी साठ निवडून आलेत. त्याच्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांचं कर्तृत्व आणि नेतृत्व हे सर्वमान्य आहे. एकनाथ शिंदे साहेबांवर बदनामी करून टीका करून ते काही कमी होणार नाही. उलट लोकांमध्ये त्यांच्याबद्दलची आत्मीयता आहे त्याच्यापेक्षा वाढेल आणि जे हे वीस वर आहेत ते दहा वर आहेत.
सौकर्य प्रकरणावरून अबू आझमीने टीका केली आहे महाराष्ट्रामध्ये की एकही मिनिस्टर, एकही मंत्रीपद मुस्लिम समाजाला दिलं नाही आणि आता हे वाटप वगैरे सगळं करतात, फक्त एकाच अजेंडा समोर ठेवून हे सगळं वाटप करतात, ते म्हणजे सत्ता नाही.
नाही नाही, मला असं वाटतं की त्यांचा अभ्यास कच्चा आहे. कोल्हापूरचे कागलचे जे आमदार आहेत ते हसन मुश्रीफ आहेत आणि ते आमच्या महायुतीमध्ये मंत्री आहेत.
भाजप भाजप
भाजप नाही, महायुतीचं सरकार आहे. महायुतीच्या सरकारमध्ये घटक पक्षामध्ये जरी एखादी व्यक्ती असेल तरी सुद्धा ते महायुतीनं घेतलेला निर्णय आहे ना. जर आम्हाला महायुतीमध्ये हसन मुश्रीफ साहेब नको असते तर देवेंद्रजींनी सांगितलं असतं की मी शपथ हसन मुश्रीफ साहेबांना देणार नाही. हसन मुश्रीफ साहेबांची ज्या अर्थी शपथ झाली त्या अर्थी मुस्लिम बांधव आमच्या महायुतीमध्ये मंत्री म्हणून काम करतायत. अबू आझमींनी त्याचा अभ्यास केला पाहिजे.
तर राज्याच्या वाघ्या कुत्र्याचा वाद पेटतोय, यावरती बरेच टीका टिप्पणी होत आहेत आणि आता संभाजी शिंदे यांनी पण समर्थन केलंय की वाघ्या कुत्र्याने चितेमध्ये उडी घेतली होती, संभाजीराजे बोलतात ते शंभर टक्के चूक आहे.
मी गेले दोन दिवस शिवसेना म्हणून आमची भूमिका सांगितलेली की याच्यामध्ये तज्ज्ञांचं मत घेतलं पाहिजे, इतिहासकारांची चर्चा केली पाहिजे. छत्रपती संभाजी महाराजांनी जे काय म्हटलेलं आहे ते पत्र मुख्यमंत्री महोदयांकडे पोहोचलेलं आहे. त्याच्यावर मुख्यमंत्री महोदय देखील सगळ्या इतिहासकारांशी चर्चा करून, तज्ज्ञांशी चर्चा करून योग्य तो निर्णय घेतील.
की काही दहशतवादी संघटना त्याला करण्यात आलं होतं. अ, पंतप्रधान असतील, मुख्यमंत्री असतील किंवा एकनाथ शिंदे असतील यांच्यावरती टीका करण्यासाठी
नाही, याच्यामध्ये तथ्य असू शकतं, याची सविस्तर चौकशी झाली पाहिजे. आणि मला आपल्याला देखील विनंती करायची आहे की एखादी व्यक्ती नरेंद्र मोदी साहेबांवर टीका करते, एकनाथ शिंदे साहेबांवर टीका करते, आज देवेंद्रजींवर पण त्यांनी टीका केलेली आहे, त्यांनी मुंबईमध्ये येऊन करावी. मुद्दा असा आहे की एखाद्या माणसाला आपण किती लायकीपेक्षा मोठं करणार जे विरोधक करतायत. आणि आपण पहिल्या दिवशी काय सांगितलं, हे कामरामध्ये विकृती आहे, पण त्याचं समर्थन करणारे महाविकृत आहे,
सर सर कुणाल कामरा जर शिवसेनेमध्ये समोर आला मुंबईमध्ये तर शिवसेनेत काय
तर
असं सांगायचं असतं.
सर सर श्रीगोंदा येथील बाहुबल गड जो आहे, बाहुबल गड करावा अशी मागणी पार्टीचे आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी केली आहे, कारण त्याच गडावरती छत्रपती संभाजी महाराजांचा
या संदर्भामध्ये मी एक सांगू का, इतिहासाच्या बाबतीमध्ये पूर्ण इतिहास वाचल्याशिवाय मी त्याच्यावर काही बोलणार नाही, कारण शेवटी त्याला वेगवेगळे पैलू असतात. त्याच्यामुळे त्यांनी मागणी मुख्यमंत्र्यांकडे केलेली आहे. मगाचंच उत्तर जे वा-, कुठचा वाघ्या कुत्राच्या बाबतीमध्ये जे मी उत्तर दिले तेच की इतिहासकारांना विचारावं, तज्ञांशी चर्चा करावी, त्याच्यानंतर निर्णय घ्यावा.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, सुबह में मोदी का प्रोग्राम स्टार्ट हुआ है, उसको लेकर उद्धव ठाकरे का बयान सामने आया है. उद्धव ठाकरे कहते हैं कि पहले पहले ये
और ये शोभा से सकता है.
नहीं, ये तो ये तो ऐसी बात हुई कि वंदनीय बाला साहब ने एक स्टेटमेंट में ऐसा कहा था कि जब शिवसेना की कांग्रेस बनेगी तब शिवसेना बंद की जाएगी, लेकिन वो बंद होने के बजाय शिवसेना और यूबीटी और शिवसेना यूबीटी शिवसेना और कांग्रेस की अलायंस होगी. तो अभी इन्होंने मोदी साहब को सलाह देना, एडवाइस देना, ये उचित है क्या, ये उन्होंने सोचना चाहिए. और एक बात ऐसी है कि जो देश में रहता है, जो मुसलमान हो, हिंदू हो, जो देश प्रेमी है, उसका समर्थन हम करते हैं.
नहीं, वो कह रहे हैं कि ये सिर्फ चुनाव की नौटंकी है, सामने चुनाव है, ये बिहार का चुनाव है. एक तरफ आप जो है सौगात मोदी कर रहे हैं और दूसरी तरफ नमाज की पाबंदी कर रहे हैं यूपी में, बिहार में करके
अगर नौटंकी है तो पिछले तीन साल से क्या क्या नौटंकी हो गई है, कहाँ कहाँ हो गई है, इसका भी एनालिसिस करना पड़ेगा, उसके बारे में प्रेस कॉन्फ्रेंस लेना पड़ेगा. लेकिन नरेंद्र मोदी साहब ने जो निर्णय लिया है, जो डिसीजन लिया है, वो है देश की परंपरा का निर्णय है और उसका हम स्वागत करते
ये जो नमाज नमाज बंदी की जो बात पाबंदी लगाई गई है यूपी में, वहां पर केसेस दर्ज की जाएंगे, पासपोर्ट जब्त किया जाएगा, उसको लेकर क्या?
हैं. नहीं, इसमें ऐसा है कि जो प्रेस कॉन्फ्रेंस हो रही है, इसका मतलब यह है कि अभी ये प्रोग्राम से जो मुस्लिम भाई और बहनों का वोट मिला था वो वापस जाने वाला है, ये डर है, इसलिए ये प्रेस कॉन्फ्रेंस शुरू है. और जो यूपी गवर्नमेंट ने निर्णय लिया है वो यूपी गवर्नमेंट का निर्णय है.
नहीं, संजय साहब जो है आपकी पार्टी ने भी ये मांग की.
नहीं, मैंने वही बोला, संजय निरुपम साहब ने मांग की हो, उसका पूरा इंफॉर्मेशन लेना पड़ेगा, उसके ऊपर डिस्कस करना पड़ेगा, शिंदे साहब से बात करनी पड़ेगी और बाद में ही उसमें बयानबाजी करना अच्छी बात है.
कामरा ने बहुत से लोगों के बारे में बोला है, निर्मला सीतारमण जी के बारे में बहुत टिप्पणियां की है, मोदी जी को लेकर की है, तो उसको लेकर कैसे देखते हैं ये दो एक ही?
नहीं नहीं मला अ, मुझको ऐसा लगता है कि अ, कामरा का जो मामला है, कामरा ही है ना उसका नाम, कामरा का जो, हाँ, कुणाल कामरा का जो मामला है, वो जो वहां बैठ के बयानबाजी कर रहा है, उसको अभी कल उन्होंने देवेंद्र जी के ऊपर भी कुछ बयानबाजी की, उस कुछ ने कुछ डाला है, तो उसको अ, आप आपने भी, यानी आपके माध्यम से भी कहना चाहता हूँ, वहां बैठ के कुछ अ, जो वो कर रहा है उसने मुंबई में आने करना, मुंबई में आके करना चाहिए. बाद में देखेंगे बीजेपी वाले क्या करते हैं, हम क्या करते हैं, एनसीपी वाले क्या करते हैं.
ये फंडिंग की बात टेरर टेरर फंडिंग के
सर, यूपी को पिछले चुनाव में मुस्लिम मुस्लिम वोट के
उसमें टेरर फंडिंग की बात आ रही है कि वो पैसे बाहर से आ रहे हैं और यहाँ के नेताओं की, यहाँ के पार्टियों के खिलाफ किस तरह से बयानबाजी कर रहे हैं।
कौन बाहर के लोगों से पैसा लेके?
हाँ, टेरर फंडिंग की बात।
नहीं, ये इसका तो इसका तो पूरा इंक्वायरी होना चाहिए, क्योंकि अगर ऐसा कोई कर रहा है तो उसके ऊपर कार्रवाई होनी चाहिए.
सर, पिछले विधानसभा चुनाव में और को लेकर वो इसके वजह से वो सौगात मोदी की विडंबना कर रहे हैं, ऐसा।
नहीं, सही बात है, क्योंकि एमपी के इलेक्शन में और विधानसभा के इलेक्शन में जो ये वोट ट्रांसफर हो गए थे यूबीटी के पास, अभी उनको डर है मोदी जी के नेतृत्व में सौगात ए मोदी ये जो उपक्रम वो बना रहे, वो चला रहे, उसकी वजह से वापिस वोट उनके पास जाएंगे, ये डर है, इसलिए वो प्रेस कॉन्फ्रेंस हो रही है. अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो की सकाळ पत्रकार परिषदेमध्ये ए सनशी असा काहीतरी उल्लेख केला, बरोबर आहे, ते ते इसेन्शियल असं आहे, लक्षात आलं का? ती इसेन्शियल लिडरशिप ऑफ महाराष्ट्र असं आहे ते, त्यांना ते तेवढ्यापुरतं मर्यादित राहिलं, पण आमच्या दृष्टीनं ती लिडरशिप महाराष्ट्राला महत्वाची आहे, उपयुक्त आहे, म्हणून त्यांनी जो त्या शब्दाचा अपभ्रंश करण्याचा प्रयत्न केला तो तसा नाही आहे. ते इसेन्शियल लिडरशिप ऑफ महाराष्ट्र अशा पद्धतीचा तो उल्लेख आहे आणि ते नामकरण एकनाथ शिंदे साहेबांचं केल्याबद्दल त्यांना मनापासून आम्ही धन्यवाद देतो.
तर सर, एक कामरा संदर्भात
कामरा आहे परत.
एक सोशल मीडियावर समोर आलाय, त्यामध्ये बोलतोय की आम्ही युएसए मध्ये तिकडे देखील असे जे कार्यक्रम आहेत ते करतो, तिकडे देखील आर एस एस समर्थक आहेत, समर्थक आहेत. मात्र आम्ही तिकडे जेव्हा कार्यक्रम करतो तर आम्हाला कोणी धमकी देत नाही की आम्ही तुमचा
नाही नाही त्याला तो इतका सद्ग्रस्त आहे की त्याला कोणच धमकी देत नाही. पण आपल्याला माहितीसाठी मी सांगतो की देशाच्या अर्थमंत्री ज्या आहेत निर्मला सीतारामन, त्यांना वापरलेली भाषा, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश यांना वापरलेली भाषा, नरेंद्र मोदी साहेबांना वापरलेली भाषा, एकनाथ शिंदे साहेबांना वापरलेली भाषा, मुकेश अंबानींना वापरलेली भाषा, आनंद महिंद्रांना वापरलेली भाषा, ही जर आपण वाचली किंवा ऐकली तर ती आपण सार्वजनिक ठिकाणी नाही, एकटा सुद्धा बोलू शकत नाही अशी ती भाषा आहे. मग अशी भाषा चालेल का? अभिव्यक्ती स्वातंत्र्य याचा अर्थ कुणी यावं, काही शिवीगाळ करावी अशातला भाग नाही. जर शिवीगाळ केली, बदनामी केली तर गुन्हे दाखल व्हावे हे संविधानामध्ये आहे. त्याच्यामुळे त्याला जे वाटतं ते सगळं योग्य हे होणार नाही. आणि म्हणून मगाशी मी सांगितलं की त्याला खरोखरच हौस असेल तर त्यांनी शिवाजी पार्कला मोठा कार्यक्रम करावा, त्याच्यात त्यांनी कविता करावी, त्यांनी इथे यावं. एवढा मोठा जर तो पॉप्युलर माणूस आहे त्यांना शिवाजी पार्कला कार्यक्रम करावा ना, त्यांनी तारीख वेळ सांगावी.
समस्या तुमची पण रंगभूमीची पार्श्वभूमी राहिली.
रंगभूमीची काही काही
कॉमेडी बदनाम होते कुणाल कामरा, कारण जे स्टँडअप कॉमेडी आहे ज्यांना त्याच्यावर वोट आहे त्यांना वेगळ्या दृष्टिकोनातून आता पाहिलं जातं.
नाही, दादा कोंडकेंचं व्यक्तिमत्व आणि त्यांची भाषणं ही वेगळी होती. दादा कोंडके हे एका प्रचाराच्या भूमिकेतनं बोलायचे, ते त्या पक्षाचे विरोधक आहेत, ते शिवसेनेमध्येच काम करतात, ते वंदनीय बाळासाहेबांचेच समर्थक आहेत, हे जगाला माहिती होतं. त्यांनी लपून छपून दुसऱ्याच्या पैशावर कधी केलं नाही, हे दुसऱ्याच्या पैशावर करतात आणि स्वतः बोलू शकत नाहीत म्हणून त्यांच्याकडनं बदलून घेतात. दादा कोंडके हे स्पष्ट होते आणि दादा कोंडकेंचा कलाकार म्हणून मला नाही, अख्ख्या महाराष्ट्राला अभिमान. ती आवृत्ती ही नाही, ही फालतूतली फालतू आहे. हा, आणि रंगभूमी
कॉमेडी बदनाम होते.
नाही नाही एक प्रश्न त्यांनी विचारला की स्टँडअप नाही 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 स्टँडअप कॉमेडी हा रंगभूमीवरचा किंवा या क्षेत्रातला असा एक प्रकार आहे की ज्याच्यामुळे समोरच्याचं मनोरंजन होत असतं, तो असलाच पाहिजे. हा प्रत्येक भाषेमध्ये आहे, देशाच्या प्रत्येक भाषेमध्ये. पण याचा अर्थ त्याच्यामधनं शिवीगाळ करावी, एखाद्याला बदनाम करावं, एखाद्याच्या व्यंगावर बोलावं असं काही नाही. मग असं करायचं असेल तर शिवाजी पार्कला यावं हे सांगितलं. धन्यवाद.